मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस तारखेच्या भागामध्ये अर्जुन सायलीला गार्डनमधली त्यांची ती साडीची झोपडी दाखवतो आणि त्यांचे तिथे विचार आठवणी सुरू होतात की मागे आपण इथे राहिलो होतो. मग अर्जुन म्हणतो, हो तुझ्यासोबत असल्यामुळे मला ते जमीनसुद्धा मऊ गादीसारखी वाटली होती. असं त्यांचे विचार चालले, असं बोलणं चालू असतं. पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की त्या स्टडी रूममध्ये अर्जुन आणि चैतन्याने एका स्केच आर्टिस्टला आणलं असतं आणि अर्जुन त्याला सायलीचा I card देत म्हणतो, यातला जो फोटो खराब झाला आहे ह्या फोटोवरून तुम्ही स्केच काढा आणि ते स्केच कसं दिसेल मला सांगा. मात्र तेवढा सायली कॉफी घेऊन आतमध्ये येत आहे. ती अर्जुनला कॉफी देते आणि पुढे जाते त्या स्केच आर्टिस्टकडे. आता अर्जुनचा चेहरा इथे फार घाबरायला आपल्याला दिसतो, कारण त्याला माहिती आहे सायलीला जर कळालं की अर्जुनने अजूनही तिच्या आईवडिलांना शोध घ्यायचा थांबवलं नाही तर ती पुन्हा चिडेल आणि काहीतरी भलतं सलतं बोलून बसेल. आणि बघूया पुढे काय होतं ते. आता पुढचं काय होतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात. Take care.